नमस्कार. याआधी आपण अगदी सोप्या पद्धतीने खारे शेंगदाणे कसे बनवायचे ते बघितलं होतं आणि त्या व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिला. त्या व्हिडिओला आपल्या 1 लाख व्ह्यूज आलेले आहेत, तर त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे खूप मनापासून आभार. आणि एक कमेंट आली होती की phutane कसे बनवायचे ते दाखवा, तर त्यासाठी आपण आजचा व्हिडिओ करतोय. तर नेहमीप्रमाणेच आजचा व्हिडिओसुद्धा अगदी सविस्तर असणार आहे आणि अगदी बारीक सारीक टिप्स सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ जराही स्किप करू नका. आणि आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला पटकन लाईक करा. तर चला सुरुवात करूयात phutane बनवायला.
इथं एक वाटी हरभरा घेतलेला आहे, तो एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. यामध्ये पाणी घालूयात आणि आता हा हरभरा हाताने व्यवस्थित धुवून घेऊयात. phutane बनवायला खूप सोपे आहेत, फार वेळ लागत नाही. हरभरा धुवून घेतला की यामधलं पाणी काढून टाकूयात. आता या हरभऱ्यामध्ये पाणी घालूयात. पाण्यामध्येच हाताने 2 ते 3 मिनिटं हरभरे चोळून घ्यायचे. आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. हरभरे 2 ते 3 मिनिटं पाण्यामध्ये हाताने चोळून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकाल. हरभरे पाण्यामध्ये हाताने 2 ते 3 मिनिटं चोळून घेतले की आता इथं एक चाळणी घेतलेली आहे आणि त्याच्याखाली असा डब्बा ठेवलेला आहे. हरभरा पाण्यातून निथळून चाळणीवर काढूयात. हे बघा, अशा प्रकारे सगळे हरभरे निथळून चाळणीवर काढून घ्यायचे. हरभरे चाळणीवर काढून घेतले की 5 मिनिटं असेच चाळणीमध्ये ठेवायचे. तोपर्यंत आपण मीठ गरम करून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये 1 वाटी मीठ घातलेलं आहे. मोठ्या गॅसवरच हे मीठ चांगलं गरम करून घ्यायचं. गॅस अजिबात कमी करायचा नाही, मोठ्या गॅसवरच मीठ चांगलं गरम करून घ्यायचं. हरभरे चाळणीमध्ये ठेवून 5 मिनिटं झालेली आहेत. तोपर्यंत मीठसुद्धा गरम झालेलं आहे. आता थोडे थोडे हरभरे घालूयात. गॅस मोठा करूयात आणि मोठ्या गॅसवरच हे हरभरे भाजून घेऊयात.
गॅस अजिबात कमी करायचा नाही, मोठ्या गॅसवरच सतत हलवत हे हरभरे भाजून घ्यायचे. सुरुवातीला हरभरे ओले असल्यामुळे हरभऱ्याला मीठ चिकटलं जाईल, पण जसजसे हरभरे भाजले जातील तसं तसं मीठ हळूहळू निघून जाईल. आता थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकाल हे हरभरे भाजले गेलेले आहेत, याचे phutane तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकाल. हे बघा, phutane तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकाल. आता हे तयार phutane एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. गॅस कमी करायचा आणि झाऱ्याने असे phutane काढून घ्यायचे, म्हणजे मीठ खाली राहतं आणि phutane झाऱ्यात येतात. हे बघा, अशा प्रकारे हे phutane काढून घेतले की उरलेल्या हरभऱ्याचे पण असेच phutane तयार करून घेऊयात. तयार झालेले सगळे phutane काढून घेतले की आता पुन्हा गॅस मोठा करायचा आणि मीठ चांगलं गरम करून घ्यायचं. मोठ्या गॅसवरच मीठ चांगलं गरम करून घ्यायचं. मीठ गरम झालं की यामध्ये थोडे हरभरे घालायचे. गॅस मोठा करायचा आणि मोठ्या गॅसवरच हे हरभरे भाजून घ्यायचे. सुरुवातीला हरभरे ओले असल्यामुळे थोडं थोडं याला मीठ चिकटलं जाईल, पण जसजसे हरभरे भाजले जातील तसं तसं याचं मीठ निघून जाईल. आता थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकाल आपले phutane तयार झालेले आहेत. तर हे तयार झालेले phutane एका झाऱ्याच्या मदतीने काढून घेऊयात. हे बघा, मस्त झालेले आहेत आपले phutane. तर अशा प्रकारे इथं मी सगळे phutane तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकाल एकदम मस्त असे झालेले आहेत आपले phutane.
तर तुम्हीसुद्धा phutane नक्की बनवा.
तर इथं phutane बनवून तयार झालेले आहेत. आहेत ना करायला एकदम सोपे? मग वाट कसली बघताय, तुम्ही सुद्धा phutane नक्की बनवा. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. आता त्याने काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. चला तर मग लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.